नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमच्या Agricoss कृषि संवादमध्ये. आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत शासनाने अतिवृष्टीची रक्कम शेतकऱ्यांकडून परत मागितली त्याबाबत. सन 2022मध्ये अतिवृष्टी अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात 2023मध्ये जमा करण्यात आली होती. नुकसान भरपाईपोटी शासन निर्णयात नमूद मर्यादेपेक्षा जास्त मदत देण्यात आल्याचे सांगत राज्य सरकारने शेतकऱ्यांना नोटीस पाठवून जास्तीची रक्कम परत मागितली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात जवळपास 3000 शेतकऱ्यांना नोटीस पाठविण्यात आल्या असून त्यांच्याकडून 3 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम शासनाला वसूल करावयाची आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी व अवेळी पावसाने झालेल्या नुकसानापोटी मिळालेल्या मदतीची रक्कम जमा झाली होती. ही नुकसान भरपाई शासन निर्णयात मंजूर रकमेपेक्षा जास्त असल्याचे ऑडिट विभागाने शासनाच्या निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे मंजूर रकमेपेक्षा जास्त मिळालेली रक्कम शासन खाती जमा करण्याचे निर्देश महसूल विभागाला प्राप्त झाले आहे. अकोला जिल्ह्यातील एकट्या तेल्हारा तालुक्यातच नव्हे तर बार्शीटाकळी, मूर्तिजापूर तालुक्यातील नुकसान भरपाई शासन निर्णयात मंजूर रकमेपेक्षा अधिक वितरित झाल्याची माहिती मिळत आहे. राज्यात इतर ठिकाणी हा प्रकार घडला असून राज्यातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या नोटिसा मिळणार आहे. महसूल विभागाने शेतकऱ्यांना नोटीस देऊन जास्तीची मिळालेली नुकसान भरपाईची रक्कम शासनाकडे जमा करावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे बजावले आहे. आधीच अडचणीत असलेला शेतकरी हा 3 दिवसात रक्कम कशी जमा करेल असा प्रश्न पडला आहे. जे शेतकरी शासनाला रक्कम परत करू शकणार नाही त्यांच्यावर शासन काय कारवाई करते हे काही दिवसात स्पष्ट होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या प्रकरणावर तुमचं मत मांडू शकता. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा घडवून आणूया. चला एकत्र येऊन या अन्यायाविरुद्ध आवाज उठवूया. Agricoss कृषि संवाद तुमच्या या लढ्यात सहभागी आहे.